मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषय हा नाजूक आहे आणि सखोलसुद्धा आहे, कारण या विषयावर बोलू तेवढं थोडं आहे. या विषयाला अनेक कांगोरे आहेत, अनेक फाटे फुटलेले आहेत. तर मित्र हो, व्हिडिओचा विषय असा आहे की लग्न हिंदू रीतिरिवाजानुसार म्हणायचं झालं तर लग्न हा 16 संस्कारांपैकी एक महत्त्वाचा संस्कार. पण गेल्या काही वर्षात जर पाहिलं तर लग्न जुळत नाही किंवा जुळलं तर ते टिकत नाही अशी समस्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. हे वाढण्याचं कारण असं आहे, हे आपण व्हिडिओ हे अशी प्रकरणं वाढण्याचं कारण का आहे, महत्त्वाचं म्हणजे लग्न का जुळत नाही, लग्न जुळण्यासाठी मुलींना काय केलं पाहिजे, मुलांना काय केलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे लग्न टिकवण्यासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टींना या व्हिडिओतून आपण स्पर्श करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कुठेही स्किप न करता. मित्रो, लग्न हा 16 संस्कारांपैकी एक संस्कार आहे आणि तो महत्त्वाचा आहे. या लग्न जुळवण्यामध्ये अलीकडच्या काही वर्षांमध्ये खूप अडचणी येतात, म्हणजे लग्न जुळतच नाही. मुलाकडचं लग्न जर असेल तर त्याला मुलीच सांगून येत नाहीत असं म्हटलं जातं. मुली सांगून येत नाही म्हणण्यापेक्षा आपण जरी मुलींच्या दारात गेलो तरी मुली नाहीच म्हणतात, अशी एक समस्या खूप मुलांना जाणवते आहे. अगदी ही समस्या जेव्हा सुरू झाली तर त्यावेळी ती समस्या फक्त आणि फक्त वरिष्ठ समाजांमध्ये होती, म्हणजे ब्राह्मण असेल आणि त्यानंतर खूप कमी प्रमाणात मराठा, पण ब्राह्मण समाजात ती अगोदरपासून खूप मोठ्या प्रमाणावर समस्या उग्ररूप धारण करत होती. आता ती समस्या हळूहळू इतर समाजातसुद्धा पसरू लागली आहे. तर दुसरीकडे तुम्हाला असं दिसेल की एकेका तरुणानं दोन दोन बायका केलेल्या आहेत, ते पण एका बायकोच्या संमतीने दुसऱ्या बायका केलेल्या आहेत. हे प्रकरण तुमच्या अवतीभोवतीसुद्धा तुम्हाला सापडतील. एकीला मूल होत नाही म्हणून त्यांना दुसरं लग्न केलं म्हणा, किंवा एकीला मूल असतानासुद्धा त्यांना दुसरं लग्न त्या पहिलीच्या संमतीनं केलं. म्हणजे असं तुम्हाला दिसेल की काहींची दोन दोन तीन तीन लग्न पण झालेली आहेत तरी त्यांना मुली मिळतात, पण काहींना एक मुलगीसुद्धा मिळत नाही. हे प्रमाण मित्रांनो काच आहे? तर तुम्ही जर या लग्न या गोष्टीचा जर विचार केला तर पूर्वीच्या काळामध्ये लग्न ही गोष्ट पूर्णपणे पुरुषाच्या म्हणजे मुलीच्या वडिलांच्या हातात होती, तोपर्यंत सगळं ठीक होतं. आज मुलीच्या बापाला काहीच किंमत राहिलेली नाही, त्याच्या घरीसुद्धा, बाहेर तर मी म्हणत नाही, मुलीच्या बापाला मुलीच्या घरी किंमत राहिलेली नाही, ही फॅक्ट आहे. म्हणजे तुम्हाला आता मी उदाहरण सांगतो, या परिस्थितीतून मी खूप लोकांचे अनुभव ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे मी सांगतो परिस्थिती. आता तुम्ही किती हास्यास्पद उत्तरं दिली जातात मुलीच्या आईकडून, हे तुम्हाला मी आता दाखवतो. मित्र, एका ठिकाणी माझ्या मित्रानं फोन केला होता की स्थळ आहे, मला भेटलं होतं वधूवर सूचक केंद्रातून, तर तुमच्या मुलीचं लग्न आहे सगळं. आता मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की लग्न या गोष्टीमध्ये, विशेष करून मुलीचं लग्न या गोष्टीमध्ये हल्ली खूप मोठ्या प्रमाणावर स्त्रियाच पडलेल्या असतात. तर अपेक्षेप्रमाणे आईनं फोन उचलला. तिचं म्हणणं असं होतं की आमच्या 2-3 मुली, पहिल्या 2 ज्या मुली आहेत त्या आंतरजातीय त्यांनी केलेलं आहे, मग ही तरी आम्ही आमच्या जातीत का द्यावी, आम्ही आमच्या जातीत कशाला देऊ, मग आम्ही ही पण आंतरजातीच करणार आहे. त्या मित्रानं फोन ठेवला. झालं. दुसरी गोष्ट, दुसऱ्या वेळी दुसऱ्या एका त्याने वधूच्या घरी फोन केला होता दुसऱ्या एका वधूसाठी. तर तिथे असं उत्तर ऐकायला मिळालं की मग तुमचे मुलगा काय करतो, तर हा म्हणे मी प्रायव्हेट नोकरीला आहे. प्रायव्हेट नोकरी म्हटल्यावर तिने लगेचच त्या स्थळावर फुली मारली. मित्रो, कसं आहे माहिती आहे का, हे जे ज्या मुलींच्या आई आहेत त्यांचं मला तरी असं वाटतं की त्यांचं शिक्षण तरी कमी झालेलं असावं मुलींच्या आईचं. म्हणजे काही ठिकाणी बाप पडतात ते पण थोडेफार आहेत असे, पण ते प्रमाण कमी आहे खूप. तर जे कोणी अशी उत्तरं देतात की प्रायव्हेट नोकरी असल्या म्हटल्यावर फुलीच मारून देतात त्याच्यावर, तर एकतर त्यांची बुद्धी कमी असावी, एकतर त्यांचं शिक्षण कमी असावं, एकतर त्यांचं सामाजिक स्थान कमी असावं, आणि अगदीच जर काय नसलं तर त्यांच्या बुद्धीला नारू झालेला असावा. कारण गंमत अशी आहे, त्यांना हे माहितीच नाही की प्रायव्हेट नोकरीमध्ये खूप इझी पुढे जाता येतं आणि तुमच्या गुणांची कदर प्रायव्हेट नोकरीमध्येच होते. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट नोकरीला फक्त आणि फक्त काय म्हणतात ते, तुम्हाला हे मिळत नाही, प्रोटेक्शन मिळत नाही, तुम्हाला नोकरीवरून कधीतरी काढलं जातं, ही एक भीती असते एवढंच. ती रिस्क तर सगळ्यांमध्येच असते. हो, करोडपतीला तुम्ही मुलगी दिला तर तो रोडपती होणार नाही कशावरून? उद्याचं कोणी बघितलं आहे का? पण प्रायव्हेट नोकरी म्हटल्यावर ते विचारतच नाही पुढे किती पगार आहे वगैरे वगैरे. तिसरी गोष्ट, त्यांना तिसऱ्या वधूला फोन केला, त्याच्याकडून असं उत्तर मिळालं की तुमचं स्वतःचं घर आहे का? आता ती वधू जी राहत होती ना मित्रांनो, ती एका शहरामध्ये चाळीसारखी तिची खोली होती, चाळीमधल्या जशा खोल्या असतात तशा त्या खोलीत ती भाड्यानं राहत होती. पण तिला सासर मात्र स्वतःच्या खोलीत असलेला तिचं घर नवरा पाहिजे, स्वतःची खोली असलेला. मित्रांनो, मला सांगा, नवरा म्हणजे तुमचा बाप, मुलींचा बाप असतो, त्याला पैसे कमवायची अक्कल नाही म्हणा आईवडिलांना, मुलीच्या आईवडिलांना पैसे कमवायची अक्कल नाही म्हणा, म्हणून तिथे मुलगी राहते, भाड्याच्या घरात राहते, छोट्याशा घरात राहते किंवा काय. पण मुलीचा सासर मात्र अगदी अप टू डेट पाहिजे. अप टू डेट म्हणजे कसं, स्वतःचं घर पाहिजे, ते पण प्रशस्त पाहिजे, ते पण चांगल्या एरियात पाहिजे, ते पण चांगल्या शहरात पाहिजे. म्हणजे मुलगा काय पैसे कमवणारा, घर घेणारा, घर बांधणारा काय मशीन आहे का?
ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आईनं मुलींच्या मनात ठसवलेल्या आहेत. पहिली गोष्ट की आपलं असं असं पाहिजे. आणि मुलींना कसं आहे, लहानपणापासूनच अशी सवय लागल्यामुळे त्या कितीही शिकल्या तर त्यांच्या मनातून हे काही खूळ जात नाही की आपल्याला असं असंच पाहिजे. आता आईच्या डोक्यात हे आलं कुठून? तर पहिली गोष्ट, स्त्रियांमध्ये एक वाईट गुण असतो, दोष असतो त्यांच्या गुणामध्ये, की शेजाऱ्याकडे बघितलं नाही, शेजाऱ्याच्या नवऱ्यानं असं असं केलं की मग त्यांना वाटतं की आपण कुठे, आपला नवरा कुठेतरी कमी पडतोय, मग आपल्या नवऱ्यानं पण असं केलं पाहिजे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ज्या मालिका बघतात टीव्हीवरच्या, त्याच्यामधून त्यांना खूप अशा गोष्टी कळतात की असंच पाहिजे, हेच म्हणजे आयुष्य. बरं, मी समजू शकतो आईची बाजू आहे, आईचं काळीज आहे, तिला काळजी वाटणं स्वाभाविक आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो. ज्या अशी लोकं जे काही युक्तिवाद करीत असतील ते मी मान्य करतो एकावरती. असं करूनही तुमची मुलगी सुखी झाली का हो? तर अजिबात नाही. तुमची मुलगी दुःख कायम रडतच असते घरी, त्या सासरी जाऊन पण. बरं, गंमत अशी आता गेल्या काही वर्षांमध्ये असं झालं आहे की मुलगी सुखात पडली, परदेशात गेली म्हणजे नवऱ्याबरोबर राहायला, तर त्या मुलाचे, नवऱ्या मुलाचे आईवडील जितके येत नसतील तितके मुलीचे आईवडील येत राहतात. त्यांची तिकीटं पण परदेशात असतील तर त्या जावयांनाच काढून द्यायची, कारण ह्यांची ऐपत नसते जाण्याची, तिकीटं काढण्याची. परदेशात जायचं म्हणजे खूप खर्च येतो. असे तुम्हाला खूप पालक, खूप मुलीचे पालक सापडतील तुम्हाला की जे मुलीकडे जाऊन राहतात, मुलगा असो किंवा नसो त्यांचा. मित्रांनो, काहीतरी कदर केली पाहिजे. मला एक असं वाटतं, तुम्ही मुलीच्या पालकांसाठी हे माझं सांगणं आहे की तुम्ही एकतर मुलगा कसा आहे ते बघा, तो निर्व्यसनी आहे का, त्याचा पगार तर चांगला आहे ना, किंवा पगार चांगला नसेल तर त्याची जिद्द तर आहे ना. कारण कसं आहे माहिती आहे का, एक मोठं टोलेजंग इमारत आहे, तिथे तुम्ही मुलगी दिलीत, पण त्याच्यात प्रेम जर नसेल त्या घरामध्ये तर काय उपयोगाचं? तुमच्या मुलीचं आयुष्य लाईफ बिघडून जाणार आहे. पण हे सगळं टाळ्या वाजवायला ठीक आहे, व्ह्यूज मिळवायला ठीक आहे, पण ते काय ह्यांच्या मनात उतरत नाही. ह्या स्वतः टाळ्या वाजवतील. मालिकेत अशा एका अशा ह्याच मुलीच्या आईवडिलांसारखेच कोणतरी आईवडील दाखवले असतात, तिथे ते मोठ्या बंगल्यामध्ये तिचा छळ होताना दाखवतात, तिथे अश्रू ढाळतील, पण त्याच्यातून काही असे चांगलं जे मालिकेत दाखवतात ते अजिबात या मुलीचे पालक शिकत नाही. ह्या गोष्टीमुळे मुलांमध्ये मुली मिळण्याचं प्रमाण जे आहे मुलांना हे खूप कमी झालेलं आहे आणि ते इतर समाजातही हळूहळू ते लोण पसरत आहे. याच्यात गंमत अशी आहे मित्रांनो, मुलीच्या दारी तुम्ही गेलात, अरेंज marriage तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही मुलीच्या दारी गेलात आणि तुम्ही सांगितलं, मुलीचा हात मागितलात म्हणजे तुमच्या पालकांनी, तर मुलगा काय करतो असं मुलीचे पालक अगदी अशा आविर्भावात विचारणार की त्यांची मुलगी खूप मोठा संघर्ष करून ती खूप मोठी झालेली आहे, अशा आविर्भावात ती विचारणार. पण तीच मुलगी जर पळून गेली तर मग त्यांचं नाक कापलं जातं. मग ते म्हणणार काय मुलीचा डिसिजन होता, त्याच्यात आम्ही काय करणार, जाऊ दे, गेली तर गेली, थोड्या दिवसांनी तिला हे करून घेता. मला काय म्हणायचं आहे, तुमची तक्रार असते की खूप मुलगी पळून जाते, हे तुम्हाला कळतच नाही का हो? समाजात काय चाललंय याच्याबाबत मुलीचे पालक खूप अनभिज्ञ असतात का हो? तर अजिबात नाही. म्हणजे हे तुम्ही मुलींच्या ह्याच्यामध्ये किती विष पेरताय. बरं, मुलीचं लग्न चांगल्या ठिकाणी झालं तर तिथे तर तुम्ही त्याच्यातून लक्ष काढून घ्या मुलीच्या आयुष्यातून, तर असं पण नाही. मग सासू तुझी काय करते, सासू ओरडली म्हणजे मुलीला असं करायचं की ती चुकली, तिनं केवढी मोठी चूक केली तरी सासूना ओरडायचं नाही. हे सासूना ओरडले की मानसिक शारीरिक छळ सुरू झाला, अशी तक्रार होते. ह्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्यामुळे लग्न या संस्थेत प्रचंड बाधा येत चाललेली आहे. आता काही मुली अशा आहेत की त्यांची लग्न जुळत नाही. तर मित्रांनो कसं असतं की लग्न न जुळण्या, मुलींचे लग्न जुळण्यामागे कारण काय? आता मी तुम्हाला एक बाजू तर सांगितली की मुलांचे लग्न का नाही जुळत, आता मुलींचे लग्न का नाही जुळत? तर मुलांचे जे आई वडील असतात, विशेष करून आई, मी तुम्हाला परत आईवर येतो, माफ करा मित्रांनो, आई ही ग्रेट असते हे मला मान्य आहे, पण ह्या ठिकाणी ती ग्रेट अजिबात नसते. माझं स्पष्ट मत आहे. मुलाची जी आई असते, समजा एक त्या आईला एक मुलगा आणि एक मुलगी आहे असं समजून चाला, तर मुलगी तिनं मुलीनं आंतरजातीय विवाह केला तरी चालेल. म्हणजे एक समजा वरच्या कास्टमधले आहे, वरिष्ठ कास्टमधले आहे आणि तिनं जर त्याच्यापेक्षा आपण खालमी काय उच्च नीच असा भेदभाव मानत नाही, पण एक सामान्य आपल्याला कळावं म्हणून ती इतर समाजात गेली, जे आपण निम्न आंतरस्तरीय आंतरजातीय म्हणतो, त्या समाजामध्ये तिने लग्न केलं तर त्या आईला काही विशेष वाटत नाही. पण आपल्या घरी आलेली सून मात्र आपल्या समाजातली पाहिजे असा तिचा एक दंडक असतो. त्यामुळे होतं कसं काय मित्रांनो माहिती आहे का, मुली खूप वाट बघतात. आता मुलांमध्ये पण काही ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, त्यांना त्यांच्या जातीतलीच हवी असते. मग त्या असं होतं त्यांच्या जातीतली म्हणजे तुम्हाला आता एक उदाहरण सांगतो, ब्राह्मणाला ब्राह्मणच हवी असते असं एक तुम्ही ढोबळमानानं करा, तर तसं नाही. मी जर कोकणस्थ आहे ना तर मला कोकणस्थच पाहिजे, मी जर कऱ्हाडे आहे तर मला कऱ्हाडेच पाहिजे, मी देशस्थ आहे तर देशस्थच पाहिजे. इतकं सूक्ष्म पद्धतीने हे करत बसतात, त्यामुळे मुलीचंही लग्न जुळत नाही आणि मुलाचंही होत नाही. ही एक या लग्न या संस्थेत आलेली बाधा आहे. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, कुठल्याही जातीमध्ये बघण्यापेक्षा पूर्वीच्या काळी कसा होता की एकदम खालची जात जी आपण म्हणायचो त्यावेळी त्यांचं हे वेगळं होतं, त्यांचे त्यांच्यावरचे हे होतं, संस्कार म्हणण्यापेक्षा त्यांचं जीवन वेगळं होतं, वरिष्ठांचं जीवन वेगळं होतं. आज सगळ्यांचं जीवन समान झालेलं आहे, एक समान झालेलं आहे, त्यामुळे फार काय फरक पडत नाही उच्च किंवा नीच आंतरजातीय केल्यामुळे. आणि तशी झालेली आहेत लग्न, पण या गोष्टी होत नाही. त्यामुळे मुलींची लग्नसुद्धा काही वेळा रखडतात. आणि कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुमच्याकडे संधी येते ना तेव्हा आपण चार गोष्टी मुलींनीसुद्धा मागं येण्याची तयारी ठेवली पाहिजे. योग्य वयात लग्न करण्याकडे आपला कल असला पाहिजे. या जर असले तर मुलींचीसुद्धा लग्न होतात, पण हे प्रमाण कमी आहे. मुलींची लग्न जुळत नाही हे प्रमाण कमी आहे, मुलांच्याच बाबतीत हा धोका जास्त आहे. मित्रांनो, महत्त्वाचं त्याच्या पुढचं एक या विषयातला एक हे म्हणजे आता तुम्हाला एक सांगतो, लग्न समजा पसंती झाली. पूर्वी एक असं होतं की पसंती झाली की देण्याघेण्यामुळे कधी लग्न मोडायची नाही. आज असं आहे ना, तुमच्यातला अंतरपाट दूर होईपर्यंत कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही छोट्या विषयावरती सुद्धा तुमचं लग्न मोडू शकतं. त्यामुळे तुमचं लग्न समजा जुळलं, पसंती झाली की तुम्ही एक ह्याच्यातला जो कोणी मायनसमध्ये असेल तो, म्हणजे मुलाचं जर लग्न अजूनपर्यंत जुळत नसेल आणि त्याच्या आयुष्यात एक मुलगी आली समजा, तर मुलानं, आणि मुलगीच्या आयुष्यात कोणी येत नसेल आणि आता तिच्या आयुष्यात एक मुलगा आला आहे तर मुलीनं, त्यांनी दोन पावलं मागे येण्याची तयारी ठेवली पाहिजे. आता पसंती झाल्यावर दोन पावलं मागे येणं म्हणजे काय, तर खर्चावरनी बिनसतं कधी कधी. खर्चावर जर एकदा मुलानं सांगितला की एवढा एवढाच मी करेन, बाकीचा खर्च तुम्ही करा, तर मुली ते बिनसतात. मुलीनं जर सांगितलं असतं तर मुलाकडचे बिनसतात. मित्र, मला एक काय म्हणायचं आहे, खर्च ही गोष्ट त्यातला मायनर पॉईंट आहे. तुम्ही एवढ्याशा गोष्टीसाठी आयुष्याचा निर्णय घेता म्हणजे कमालच गोष्ट आहे ना. बरं, आपलं डामडौलामध्ये झालं पाहिजे लग्न, हा दोन्ही पक्षाचा आग्रह असतो, पण खर्च करायला कोणीच नसतं. मला काय म्हणायचं आहे, जे लोक तुमच्या घरी तुम्ही म्हणतात, पत्रिकेमध्ये लिहितात की आमच्या या उभयतांना शुभाशीर्वाद देण्यासाठी अगत्याने यावे ही विनंती. अरे अगत्याने यावे ना, तुम्ही कितीही जेवण घाला, हे लोक जे आहेत ते कधी तुमच्या मुलाला किंवा मुलीला शुभाशीर्वाद देत नाही, असं म्हणणार पण नाहीत कधी की बाबा चांगलं झालं. त्यांना काहीच त्याच्यात वाटत नाही, त्यांना त्याच्यात काहीच वाटत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ते दोन आणि केलेत तुम्ही तुमची तारीफ केली तर दोन दिवस करते, तिसऱ्या दिवशी विसरून जाते. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आज तुमचं जिलेबीचं ताट जरी घेतला तरी बऱ्याच ठिकाणी त्याचं किंमत 250-300 रुपये झालेली आहे जिलेबीचं ताट, समजलं. तेच ताट आपण अहेर किती देतो, एक आत्ता सांगतो तुम्हाला, आत्ताच्या घडीला अहेर देणाऱ्यांची संख्या 101 पासून सुरू होते आत्ताच्या घडीत पण, आणि तो खातो मात्र ताट जिलेबीचं, म्हणजे त्याच्यात 200 रुपयाला तो खड्ड्यात गेला, जो कोण वर पक्ष असेल वधू पक्ष असेल तो.
म्हणजे खाण्याला काहीच वाटत नाही. तर आपण लग्न या गोष्टीवर किती खर्च करावा आणि त्याच्यावरून लग्न मोडावं का, हा विषय एक महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट, लग्न सागरसंगीत पार पडल्यावर मुलीच्या आईवडिलांनी त्याच्यातून थोडंफार निवृत्त होणं, मुलीच्या चिंतेतून निवृत्त होणं हा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही मुलीला काही चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत, कारण ती दुसऱ्याच्या घरी गेलेली आहे. मी जर एखाद्याकडे पाहुणा गेलो किंवा मी एखाद्याकडे राहायला गेलो तर ते लोकं माझ्यासाठी ॲडजस्ट नाही करणार, मला तिथे ॲडजस्ट व्हायला लागतं. तसं मुलींना तिथे ॲडजस्ट व्हायला लागतं. आणि कुठल्याही मुलीनं असं समजू नये की तुमच्यासाठी पायघड्या अंतरलेल्या असतील. तुम्हाला संघर्ष करावा लागतो. संघर्षाशिवाय तरणोपाय नाही आणि संघर्षाशिवाय पुढेही जाता येत नाही. हे तुमच्या मुलीला, हे व्हिडिओ ऐकणारे जर मुलीच्या आईवडील असतील तर तुमच्या मुलीला हे प्लीज शिकवा. तुम्ही किंवा मुलाच्या आईवडील असोत किंवा मुलीच्या आईवडील, ते आयुष्यभर कधीच पुरत नाही. त्यामुळे त्यांना काही गोष्टी ॲडजस्ट करायला शिका. शेवटी मुलीच्या आईवडील असोत किंवा मुलाच्या आईवडील असोत, एक दिवस या जगातून निघून जाणार आणि त्यावेळी तुमचा पाल्य जो असेल, मग तो मुलगा असो की मुलगी, त्याला जे आहे ते फेस करायचं आहे. त्यामुळे त्यांना किती चांगलं त्यांच्या त्यांच्यात राहता येईल हे बघा. किरकोळ कारणावर कोणी ओरडलं म्हणून कोणी नकोसं होत नाही. आणि जिथं खरोखरच असं आहे की हे तुटल्याशिवाय होऊच शकत नाही, त्या ठिकाणी कायद्याचा वापर करा. आज कसं आहे माहिती आहे का, सासरा जर मुली सुनेला बोलला, सासू सुनेला बोलली, आता हे पहिली गोष्ट आहे, सासू सासरे हा विषयच सुनेच्या आयुष्यात राहिलेला नाही, कारण ती पहिल्यांदाच सांगून घेते की मी नवऱ्याबरोबर आहे. पण ज्या ठिकाणी असेल मित्रांनो, असं कधी करू नका. तुम्हाला मुलींना माझं सांगणं आहे की एकत्र कुटुंबाचे फायदे तुम्हाला कळणार नाहीत. जर तुमचे हातपाय दुखले, तुम्हाला आजारपण आलं, तर तुम्ही जे विभक्त कुटुंबात असाल तर तुम्हाला तुमची कामं करणंच आहे, त्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्ही एकत्रित कुटुंब पद्धतीत असाल तर त्यावेळी तुम्हाला कोण तर तुम्ही नाही तर दुसरं कोणीतरी तिथे काम करायला उभं राहतं तुमच्या घरातलंच. आता त्याच्यात काही तोटेही आहेत. तुम्ही म्हणाल की बाबा असं असं त्रास होतो, मग ते इंटरफेअर करतात आमच्या आयुष्यात. या गोष्टी तुम्ही ठरवून घ्यायला लागतात. कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीला चांगला वाईट अपवाद होत राहतो. पण त्या गोष्टी आपल्या हाताबाहेर आपण पण काही गोष्टी ॲडजस्ट केल्या पाहिजेत. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एका मुंबईमध्ये तुम्ही गेला असाल, तुम्ही लोकलमधून प्रवास करताय, तर त्या गर्दीमध्ये आपल्याला बाहेरून जेव्हा बघतो तेव्हा तुम्हाला कळतं की ह्या गर्दीत मुंगी शिरायला पण जागा नाही, पण त्याच्यामध्ये आपण शिरतो, कारण पुढची येणार ट्रेन पण तशी चाललेली असते, येणार असते. तर त्या गर्दीत आपण शिरतो, स्वतःला झोकून देतो.
आणि तिथं बरोबर ॲडजस्ट होतो. का ॲडजस्ट होतो? का नाही म्हणत तुम्ही दुसरी चांगली खाली ट्रेन आल्याशिवाय मी काय जाणार नाही? मग आयुष्यात असं का करता? शेवटी तिथं ॲडजस्ट होतो आणि ॲडजस्ट आपल्याला करून पण घेतलं जातं. ती गर्दी, त्याच्यात मुंगी शिरायलाही जागा नाही असं जेव्हा आपल्याला बाहेरून वाटत असतं, पण गर्दीत शिरल्यावर मुंगी तर सोडा, आपल्यासारखा एकदम बलदंड माणूस त्या ट्रेनमध्ये सामावून जातो. म्हणून तुम्ही तळ्यात पडा, पोहायला बरोबर येतं. आणि तुम्ही दोन पावलं आले ना, कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं तो माझा नेहमी इन्सल्ट करतो, तो माझा प्रत्येक नेहमी इन्सल्ट करतो. मित्रांनो, तुमचा इन्सल्ट केल्यामुळे आणि तुम्ही नाही बोललात, त्याला उत्तर नाही केला, तर एक लक्ष ठेवा, 2-3 वेळा जग असं म्हणेल की तुमची काहीतरी चूक आहे, तुमची काहीतरी चूक आहे, पण चौथ्या वेळी असं नक्की म्हणेल की नाही, हे टोचून बोलतात बरं, ती बिचारी सहन करते. जग तुमच्या पाठीशी उभं राहील. कसं आहे माहिती आहे का ना, आपण लहानपण घेतल्याने आपण कधीच लहान होत नाही, किंवा कोणी कोणाला काही म्हटलं म्हणून तो तसा होत नाही, लक्षात ठेवा. उद्या मला सांगा, तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये कामाला आहात आणि तुम्हाला शिपायांना एखाद्या सांगितलं की हा मूर्ख आहेस तू, असं जर साहेबांना म्हटलं, शिपायांना साहेबांना म्हटलं की मूर्ख आहे साहेब, तर तो मूर्ख होणार आहे का? शेवटी हीच फॅक्ट अशी आहे, हीच फॅक्ट आहे की तो साहेब आहे आणि हा शिपाई आहे, हीच फॅक्ट आहे ना. त्यामुळे कोण म्हणतं आपल्याला ना त्यावर डिपेंड करतं की ते आपण किती सिरियसली घ्यायचं. उद्या तुम्ही रस्त्याने चालला, एखादा भिकारी तुम्हाला नाव ठेवायला लागला तर त्याच्याशी भांडण कराल का? तर नाही, कारण आपण म्हणतो जाऊन सोडून देतो, तसाच आहे. अशा गोष्टी काही गोष्टी असतात ना, त्या काना वेगळ्या करायच्या असतात, हाता वेगळ्या म्हणत नाही मी, काना वेगळ्या करायच्या असतात. त्या जर केल्या तर तुमचं आयुष्य मित्रांनो सुखी होईल. या संसारात पडल्यानंतर या गोष्टी, पहिली गोष्ट ॲडजस्टमेंट करायला शिका. प्रत्येक ठिकाणी करायलाच लागते ती, तशी आयुष्यात आणि संसारात करा. तुमचा संसार सुखाचा होईल, तुमचा संसार पृथ्वीवर स्वर्ग असल्यासारखं तुम्हाला भासेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? काही व्हिडिओतून हे काही जे टॉपिक आहे ते सुटलेले आहेत मला मान्य आहे, कारण लग्न ही गोष्ट मी मगाशीच म्हटलं की ती एवढ्याशा व्हिडिओमध्ये बसवण्यासारखी नाही, तरीसुद्धा मी ती बसवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.